लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शेअर ट्रेडिंगच्या बहाण्यानं सायबर भामट्यांनी शहरातील एका वृद्धास तब्बल 73 लाख रुपयांना गंडवल्याचा प्रकार समोर आलाय. गुंतवणुकीवर अल्पावधीतच जास्तीचा लाभ देण्याचं आमिष दाखवून ही फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात फसवणुकीसह IT ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अरुण बलराज गुप्ता यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. सप्टेंबर महिन्यात त्यांना 9630434792 या मोबाईल धारकानं गुप्ता यांच्याशी संपर्क साधला. सुनील सिंघानिया नाव धारण केलेल्या संशयितांना गुप्ता यांना व्हॉट्सअपवर लिंक पाठवून त्या लिंकच्या माध्यमातून B25 and profit partner या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं. या ग्रुपवरील शेअर ट्रेडिंगबाबत खोटी माहिती देत संशयितांना गुप्ता यांचा विश्वास संपादन केला. कंपनीच्या माध्यमातून गुंतवणूक केल्यास अल्पावधीतच मोठ्या परताव्याचं आमिष दाखवण्यात आलं. गुप्ता हे देखील भामट्याच्या भूलथापांना बळी पडले. 11 सप्टेंबर ते 30 ऑक्टोबर दरम्यान गुप्ता यांनी विविध बँक खात्यात तब्बल 73 लाख रुपये भरण्यास भाग पाडण्यात आलं. मात्र त्यानंतर मुद्दल आणि मोबदला पदरात न पडल्यानं गुप्ता यांनी संबंधितांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता तो होऊ शकला नाही. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच गुप्ता यांनी पोलिसात धाव घेतली. या प्रकरणी निरीक्षक राजपूत आता पुढील तपास करत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.